नक्षलविरोधी कारवाया सध्या जोरात सुरू आहेत. सीआरपीएफ असो की राज्याचं पोलीस दल, सगळेजण नक्षलवाद संपवण्यासाठी प्रयत्न करतात. त्यांना साथ मिळते ती आपल्या मुधोळ हाऊंड जातीच्या श्वानांची. नुकत्याच झालेल्या Man Ki Baat या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संवाद कार्यक्रमात त्यांनी मागील वर्षी घडलेल्या एका घटनेचा उल्लेख केलाय. छत्तीसगडच्या जंगलात मागच्या वर्षी तब्बल 8 किलो स्फोटकं या जातीच्या श्वानानं शोधली, त्यामुळं मोठी हानी टळली होती. अशीच एक BSFमध्ये असणारी श्वान म्हणजे रिया. रियानं राष्ट्रीय पोलीस दलांच्या स्पर्धेत 116 विदेशी जातींच्या श्वानांना मागे सारून पहिला नंबर मिळवला होता. तिचाही विशेष उल्लेख मोदींनी केलाय. तेव्हा पिटबुल, अमेरिकन बुलडॉग, रॉटविलर असली लाख कुत्री फिकी पडतील अशा काही खास भारतीय श्वानांच्या प्रजाती आहेत. त्या प्रजाती नेमक्या कोणत्या आहेत? इंडियन आर्मी असो की NSG commando, त्यांना देखील या कुत्र्यांचा समावेश का करावा लागलाय? त्यामुळे असं त्यांच्यात काय आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय lagaavbatti. पहिली जात पाहूयात ती म्हणजे मुधोळ हाउंड. हे नाव कसं पडलं याची माहिती आपण पुढे घेऊच, पण हे श्वान शिकारीला अव्वल असे आहेत. अतिशय सडपातळ अशी अंगबांधणी, वजनाला कमी पण वेग म्हणाल तर ताशी 50 किलोमीटर. ह्यांचं काय असतंय की वजनाला अगदीच हलकी पण पाय लांब असलेली ही प्रजाती, त्यामुळं वेग एकदमच भन्नाट आहे. मुधोळ हाऊंडचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची हुंगण्याची शक्ती. असं म्हणतात की हा कुत्रा 1-2 किलोमीटरपर्यंत हुंगू शकतो, त्यामुळंच तर सैन्य दलातून याला जास्त मागणी आहे. मुधोळ हाऊंडच्या डोळ्यांचा अँगल हा थोडा थोडका नसून तब्बल 270 डिग्री इतका आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालकाप्रती अत्यंत इमानी असणारी ही श्वानांची जात आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमा भागात आढळणाऱ्या या मुधोळ हाऊंडच्या नावामागचा इतिहास मोठा रंजक आहे. मुधोळचे राजे श्रीमंत मालोजीराव घोरपडे यांनी 5व्या किंग जॉर्जला पिल्लांची जोडी भेट दिली, तेव्हा त्यानं मुधोळ श्वानांचं कौतुक केलं आणि मुधोळ हाउंड हेच नाव रूढ झालं. सुरुवातीला शौक म्हणून, तर नंतर आता शर्यतीसाठी यांचा वापर होतोय. 18 फूट असलेली भिंत चढणे, शिकार दिसली की बेधडकपणे अगदी जीवाची पर्वा न करता झडप घालणे, यामुळे देखील यांचा समावेश सैन्य दलामध्ये केला गेला. नुसती दिसायला देखणी असलेली विदेशी जातींची श्वान पाळण्याकडे झुकलेला कल या मुधोळ हाऊंडमुळे बदलला जाऊ शकतोय. आता हे झालं मुधोळ हाऊंडच्या बाबतीत, पण याशिवाय आणखी 2 जाती आहेत ज्यांचा उल्लेख पंतप्रधानांनी केलाय. त्या 2 जाती म्हणजे कोंबई आणि पंडिकोना. नावावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की दक्षिणेकडच्या राज्यातील या श्वानांच्या जाती असतील. पहिलं कोंबई या ब्रीडबद्दल आपण पाहूयात. दक्षिणेतले राजे महाराजे आणि पुढे जमीनदार प्राधान्य देत असलेली ही ब्रीड आहे. असं म्हटलं जातं की टिपू सुलतानाच्या सैन्यात सुद्धा या श्वानाचा वापर केला जात असायचा. तर या श्वानांना पॉलिगर असंही संबोधलं जातं. ही कोंबई ब्रीड मूळची तमिळनाडू राज्यातली. तिथल्याच कोंबई नावाच्या गावावरून या ब्रीडला हे नाव पडलं.
साधारणतः तपकिरी रंगाचे आणि काळ्या रंगाचं तोंड असलेली ही ब्रीड प्रामुख्यानं शिकारीसाठी ओळखली जाते. अतिशय हुशार, तितकंच चपळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालकाप्रती खूपच प्रामाणिक असलेलं हे श्वान. तुम्ही लळा लावला की सहजासहजी माणूस न विसरणारं हे श्वान सैन्य दलात वापरलं जातंय. आयुर्मान देखील इतर ब्रीडच्या मानानं चांगलं असल्यानं कोंबई वापरणं फायद्याचं ठरतंय. त्यातच इथल्याच वातावरणातील असल्यानं भारतात ही ब्रीड कशाही प्रकारच्या वातावरणात तग धरू शकते. आजाराचं प्रमाण देखील या ब्रीडमध्ये खूपच कमी असतं. तर आता पाहूयात पंडिकोना या जातीच्या श्वानाबद्दल. ही पण एक भारतीय ब्रीड आहे. आंध्र प्रदेशातल्या कर्नूल जिल्ह्यातल्या पंडिकोना हे गाव, या गावावरूनच पंडिकोना हे नाव पडल्याचं सांगितलं जातं. भारतातील सर्वाधिक प्राचीन प्रजातींपैकी एक समजली जाणारी ही ब्रीड तशी कामाचीच म्हणावी लागेल, कारण जुन्या काळी वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी यांचा उपयोग व्हायचा. इंडियन डॉबरमॅन असंही यांना म्हटलं जातं. त्याचं कारण म्हणजे त्यांची शरीरयष्टी. या श्वानाचे स्वभाव विशेष पाहिले तर अलिप्त राहणं ते पसंत करतात. यांचे 4500 वर्षांपूर्वीचे पुरातत्वीय संदर्भ सापडतात. तेव्हा भारतातील प्राचीन श्वान प्रजातींपैकी ही एक. शिकारी आणि राखणदार अशी दुहेरी भूमिका तितक्याच जोशात पार पाडणारं हे श्वान आता सैन्य दलात देखील दिसून येतंय. मागच्या वर्षी केंद्र सरकारनं तब्बल 23 विदेशी ब्रीडच्या श्वानांवर भारतात बंदी घातली. त्यांचं आक्रमक वर्तन, कित्येक वेळा मालकावरच केलेले हल्ले, एखाद्या वाटसरू किंवा घरात येणारे नातेवाईक यांच्यावर जीवघेणे हल्ले केल्याच्या अनेक घटना वारंवार उघडकीस आलेल्या. त्यामुळं शासनानं विचारांती हा निर्णय घेतला. बरं, ह्यांना पोसायला काही थोडा थोडका खर्च होत नाही. यांच्या खुराकावर आपल्याकडची 101 कुत्री पोचतील अशी परिस्थिती असते. सगळ्याच क्षेत्रात आजकाल आत्मनिर्भरतेचा नारा दिला जातोय. श्वानांच्या क्षेत्रातही हेच दिसून येतंय. मात्र असं झाल्यास आणि देशी श्वानांच्या जातींना प्राधान्य दिल्यास त्यांचं संवर्धन होण्यास मदत होणार हे नक्की. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि श्वानांच्या आणखी कोणकोणत्या ब्रीड तुम्हाला माहिती आहेत हे देखील सांगा.